ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News मराठी.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्ताने डॉक्टर बालाजी किनीकर यांच्या नेतृत्वात शिवसेना माजी नगरसेवक तथा बांधकाम सभापती उमेश गुंजाल यांच्या मार्गदर्शनाखाली अंबरनाथ पश्चिम न्यू भेंडीपाडा कल्याण बदलापूर रोड काकडे चाळ जवळ या ठिकाणी साखर व चणाडाळ वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे नियोजन युवा सेना अंबरनाथ उपशहर अधिकारी स्वप्नील गुंजाल, मोरिवली नाका कामगार संघटनेचे अध्यक्ष हमीदभाई सय्यद व शिवसेना महिला आघाडीच्या विद्याताई जाधव यांनी केले. यावेळी सकाळपासूनच शेकडो महिलांनी रांगा लावत साखर व चणाडाळ वाटपाचा लाभ घेतला. या उपक्रमासाठी शिवसेनेचे अंबरनाथ विधानसभा क्षेत्रप्रमुख हेमंत जाधव, रामदास गायकवाड, रवी वाल्मिकी, अझहर शेख, मानसी गायकवाड, मनीषा शिंदे, जुलेखा शेख, जयश्री झगडे यांच्यासह अन्य व पुरुष व महिला शिवसेना पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी परिश्रमपूर्वक काम केले. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्तानं हमीदभाई शेख यांच्याकडून साखर, चणाडाळ वाटप गोरगरिबांसाठी महत्त्वाचा उपक्रम.
क्रमांक सव्वीस मधील आज अ, आपले ला लाडके मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हमीदभाई सय्यद, विद्याताई यांच्या यांच्या वत उमेशदादा गुंजाल यांच्या वतीने आज राशन वाटप केल्याबद्दल आम्ही सर्व नागरिक उमेशदादा गुंजाल यांच्या अ, आणि अमितभाई आणि विद्याताई यांना यांचे आभार मानून दोन शब्द व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अ, लाड महाराष्ट्राचे लाडके लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आज वार्ड क्रमांक सव्वीसमध्ये भेंडीपाडा आणि बुवापाडा या विभागामध्ये आमचे अ, हमीदभाई सय्यद जे कामगारांचे नेतृत्व करतात यांच्या माध्यमातून, तसेच आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख त्या ज्या आहेत विद्याताई जाधव यांच्या पण मार्गदर्शनाखाली, यांच्या माध्यमातून, तसेच आमदार बालाजी किणीकर, उमेश अ, दादा गुंजाळ यांच्या मार्गदर्शनाखाली अ, इथे मोफत चणाडाळ आणि साखरेचं वाटप यांच्या दोघांच्या माध्यमातून होत आहे आणि समाजोपयोगी चांगलं काम करतायत. नेहमी सतत कुठले ना कुठले कार्यक्रम हे राबवत आहेत, लोकांच्या गरजांना गरजा भागवत आहेत, लोकांच्या अडीअडचणीला जात आहेत आणि असंच ह्यांनी चांगलं काम करत राहावं. माझे पुन्हा एकदा माझ्याकडून दोघांना सुद्धा शुभेच्छा आणि मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांना पुन्हा एकदा लाख लाख शुभेच्छा.
जय महाराष्ट्र.
अ, आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री अ, एकनाथ शिंदे साहेब यांच्या अ, वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही अ, वॉर्ड नंबर सव्वीस नवीन भेंडीपाडा बुवापाडा येथे साखर आणि डाळीचे अ, वाटप अ, चा कार्यक्रम आमचा सुरू आहे आणि त्याला खूप अ, उत्स्फूर्त प्रतिसाद अ, सकाळी आठ वाजल्यापासूनच भेटत आहे. अ, जवळजवळ अ, हजार अ, अ, नागरिकांनी त्याचा लाभ घेतलेला आहे. त्याबद्दल अ, पूर्ण वॉर्डाच्या नागरिकांचे तसेच अ, हमीदभाई सय्यद, अ, हेमंत जाधव साहेब, अ, आमच्या महिला आघाडी, अ, उमेश दादा, अ, आमदार डॉक्टर बालाजी किनीकर साहेब यांचे सगळ्यांचे मी आभार मानते. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
दिलीप बोल. नमस्कार. माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आम्ही इकडं मोफत दाल आणि साखर वाटप केलेली आहे सगळ्यांना अ, वार्ड क्रमांक सव्वीसमध्ये. तरी पण कमीत कमी हजार लोकांनी त्यांचा लाभ घेतलेला आहे. अ, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.